विट्यात विटा होमगार्ड पथकातर्फे जनजागृती फेरी. होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र शासन गृह विभाग, सांगली जिल्हा होमगार्ड तसेच विटा होमगार्ड पथकातर्फे होमगार्ड संघटनेच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त विटा पोलीस ठाणे येथून सांगली जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या आदेशानुसार विटा होमगार्ड पथकाने विटा शहरात विविध भागातून जनजागृती फेरी काढली. यावेळी तालुका समुपदेशक अधिकारी मज्जिद मुलानी, सार्जंट युवराज कांबळे तर लिपिक अर्जुन चोथेसह अन्य पदाधिकारी व महिला पुरुष होमगार्ड उपस्थित होत या जनजागृती फेरीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी सर्व होमगार्ड यांना आपलं कर्तव्य काय या विषयावर अनेकांनी आपलं मार्गदर्शन केले. यावेळी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सर्व होमगार्ड बांधवांना होमगार्ड दिनानिमित्त भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी या जनजागृती फेरीची सांगता जिलेबी वाटप करत पार पडली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगर यांनी सामाजिक बांधिलकी जपत या फेरीमध्ये सहभाग घेतला होता.